आंतरराष्ट्रीय पातळीवर 2, राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत 8 तर राज्य पातळीवरील स्पर्धेत 15 सुवर्णपदकं मिळवणाऱ्या पॅरा जलतरणपटू अन्नपूर्णा कांबळे यांचा राज्य शासनानं शिवछत्रपती पुरस्कारानं गौरव केला. Kolhapur आतल्या रंकाळा टॉवर इथं राहणाऱ्या अन्नपूर्णा कांबळे यांना मिळालेल्या पुरस्कारानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. अन्नपूर्णा यांची शहराच्या मुख्य मार्गावरून जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली.
Kolhapur आतील रंकाळा टॉवर परिसरात राहणाऱ्या अन्नपूर्णा कांबळे या 23 वर्षीय पॅरा जलतरणपटूनं राज्य, राष्ट्रीय आणि जागतिक पातळीवरील स्पर्धेत 21 सुवर्णपदकांची कमाई केली आहे. यासह विविध पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत. मालवण इथल्या खाडीत 2 किलोमीटर सी स्विमिंगमध्ये देखील त्यांनी सुवर्णपदक मिळवलंय. गेली 10 वर्ष त्या जलतरण क्रीडा प्रकारात सातत्यानं सक्रिय आहेत. अंबाई भवानी सागर पाटील जलतरण तलाव इथं त्यांनी गेली 10 वर्ष कसून सराव केलाय. त्यामुळंच त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर 2, राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत 8 तर राज्य पातळीवरील स्पर्धेत 15 सुवर्ण पदक खेचून आणता आली. त्यांच्या कामगिरीची राज्य शासनाच्या क्रीडा विभागानं दखल घेऊन त्यांचा शिवछत्रपती पुरस्कारानं गौरव केलाय. त्यांना मिळालेल्या यशामुळे रंकाळा तालीम मंडळ आणि जावळाच्या श्री बालगणेश भक्त मंडळाच्या वतीनं अन्नपूर्णा कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. सजवलेल्या चारचाकी वाहनातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करून त्यांचं औक्षण करण्यात आलं. परिसरातील दिव्यांग मुलीनं जिद्द, चिकाटी आणि प्रचंड आत्मविश्वासाच्या बळावर हे यश मिळवलंय. त्यांचं कार्य आणि त्यांना मिळालेला शिवछत्रपती पुरस्कार युवक युवतींसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास आई निशा आणि वडील सुनील कांबळे यांनी व्यक्त केलाय.